नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली 21 एप्रिल भागामध्ये ऐश्वर्या सावलीची चिठ्ठी वाचते आणि अस्मी पण गोंधळ घालते. त्यामुळे सारंग खूप अपसेट होतो. त्याला सारखे चिठ्ठीतले बोल आठवत असतात. सारंग सर, मला माफ करा, मी जगन्नाथच्या प्लॅननुसार ह्या घरामध्ये आले. पण खरं तर सावली जगन्नाथ कधीच म्हणत नसते. ती त्याला आदराने जगन्नाथजी म्हणत असते. ऐश्वर्या चिठ्ठी तर सावलीच्या नावाने लिहिते, पण त्यामधील बोल मात्र स्वतःच्या बुद्धीने. इथेच तिचा खूप मोठा घोटाळा होतो. त्यात मी कशी खरी हे अस्मी सारंगला ओरडून ओरडून सांगते. एवढंच काय, चांगला अधिकार पण गाजवते. ह्या सगळ्या नाटकाला हवा घालते ते तिलोत्तमा. पण सावली असं काही करेल हे अमृतेला मान्यच नसतं. तिच्याबरोबर बबलू आणि सोमला पण. बबलू म्हणतो, सोम, मला नाही वाटत सावली वहिनी असं काही करेल. सोम म्हणतो, हो ना, मला पण खात्री आहे, पण तिची सही? तो म्हणतो, तेच ना, तिची सही कशी त्या कागदावर? सोम म्हणतो, तुला काय वाटतं? बबलू म्हणतो, हा ऐश्वर्यवहिनीचा घोटाळा आहे. खरं तर सावलीच्या सहीबद्दल स्पष्ट झालं असतं, पण नेमकी सखदेव त्याच वेळेस घरी जातो. अमृता रूममध्ये जाते तेव्हा सारंगच्या डोळ्यात पाणी असतं. ती म्हणते, सारंग आवर स्वतःला. तो म्हणतो, वहिनी, सावलीने असं का केलं असेल? जगन्नाथजी बरोबर एवढा मोठा प्लॅन? अमृता म्हणते, सारंग, मला नाही वाटत या सगळ्यामध्ये सावलीचा काही दोष असेल. सारंग, फक्त एकदा स्वतःच्या मनाला विचारून बघ, तुला खरंच असं वाटतं का रे, सावली असं काही करू शकते, एवढं खोटं बोलू शकते? आता सारंग पण विचारात पडतो. इकडे सावलीची बॅग चोरी गेल्यामुळे आता सावलीजवळ काही उरलेलं नसतं. त्यामुळे न खाता ती रस्त्याने भटकत असते. उन्हाचा कर आणि अन्नपाणी नाही, यामुळे सावलीचे पाय आता लटपटायला लागतात. हळूहळू तिला चक्कर पण यायला लागते. तिचे आता अक्षरशः डोळेच झाकतात. ती झाडाला पकडते. इकडे सारंग रूममध्ये खूप दुःखी असतो. सावलीचा विचार त्याला काय बाहेर पडू देत नाही. ऐश्वर्या आणि अस्मी दारात उभा असतात. मजा बघत ऐश्वर्या म्हणते, अस्मी, बरोबर नेम लागला की नाही? अस्मी म्हणते, हो ना, या सारंगची चांगलीच जिरली. सारखं आपलं सावली सावली, आता शोध म्हणावं सावलीला. तिच्याबरोबर हा पण माझ्या डोक्यात जायला लागला होता. ऐश्वर्या म्हणते, काही झालं तरी त्या मुलीला आता या घरात काय मी येऊ देत नाही. अस्मी म्हणते, आणि मी सारंगच्या आयुष्यात. आता ती ऐश्वर्याला हात पुढे करते. दोघी हात मिळवतात आणि हसत सारंगची मजा घ्यायला लागतात. इकडे रात्र होते तरी पण सावली रस्त्यावरच भटकत असते. आता तिला आठवतं एकनाथ आणि त्याचं बोलणं, साऊ काही झालं तरी ते घर सोडायचं नाही, मला वचन दे, तू घर सोडणार नाही. त्यावेळेस सावली वचन देते, मी कधीही घर सोडणार नाही. हुशार सावली भैरवीला दिलेलं वचन पाळत असते, पण बाबांना नाही. यावर तुम्हाला काय वाटतं? माणूस नेहमी स्वतःच्या मर्जीने वागत असतो का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.